अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 29 जून 2024 रोजी पडलेल्या पावसामुळे मुंबईतील प्रभादेवी येथील नामजोशी मार्गावरील दीपक सिनेमाजवळ अब्दुल लतीफ चाळ येथील खोली क्रमांक 8ची भिंत कोसळली आणि या अपघातामध्ये कुमारी रेणुका आनंद करंजकर वय वर्ष 8 या अल्पवयीन मुलीचा जागीच मृत्यू झाला. तसंच तिची आजी श्रीमती जयश्री गौतम पवार वय वर्ष 65 या वयोवृद्ध महिलेचा उपचार दरम्यान मृत्यू झालेला आहे. या दोघींचा अतिशय दुर्दैवी मृत्यू या भिंत पडून झाला. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, आदरणीय दादा आपण आहात, या दोघींचा मृत्यू भिंत पडून झाला. इमारतीचे चाळीची भिंत पडून एक 8 वर्षीय अल्पवयीन मुलगी आणि तिची आजी या दोघी मृत झाल्या. तरी सदर अपघातात मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून तात्काळ आर्थिक मदत द्यावी, कारण त्यांचे नातेवाईक 4 नातेवाईक अजून आहेत आणि त्यामुळे आपल्याला मी हे पत्र आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना दिले. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे सरकारला की त्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी.